महात्मा गांधींना नथुराम गोडसेंनी गोळी झाडून ठार केलं. हे हा इतिहास आहे, ही फॅक्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता ते त्यांनी जे केलं त्याचं वर्णन करताना शब्द कोणता वापरायचा हा मुद्दा आला. तर पूर्वीच्या काळी बरेचसे लोक सर्रासपणे गांधीवध असं म्हणायचे, म्हणजे कारण त्याच्या पाठीमागं जे काही संकल्पना असतात वगैरे त्याच्या संबंधीचा फारसा विचार लोक करत नव्हते. एक शब्द रूढ आहे आणि वधामध्ये मारणच असतं ना, कोणाला तरी कोणाचं तरी जीव घेणंच असतं ना. मग बरेच लोक म्हणजे त्याच्यामध्ये congress चे सुद्धा लोक वध शब्द वापरायचे सरळ सरळ. मग कोणी एकेकाळी मला माहीत नाही नेमकं, मला ते कधी सुरू झालं मला माहीत नाही, पण कोणीतरी ते पॉईंट आउट असं केलं की अरे वध हा जो शब्द आहे ना तो ज्याला मारलं जातं तो माणूस मारण्याच्याच पात्रतेचा होता असं जेव्हा असतं तेव्हा तो वापरला जातो. म्हणजे रामाने रावणाचा वध केला असं. जो जर जो पात्र नसेल अशा प्रकारे मृत्यूच्या कुणीतरी मारण्याच्या, त्याला जर मारलं तर त्याला वध नाही म्हणायचं. म्हणजे गांधी काय कुणी मारावे अशा याच्यातले अजिबात नव्हते, जरी कोणाचं काही मत असतं तरीसुद्धा काही लोकांचं असतं तसं मत. त्यामुळं त्यासाठी वध शब्द योग्य नाही, मग त्यासाठी परत हत्या वापरा असा वाद सुरू झाला. म्हणजे मुद्दा काय आला की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला मारलं, त्याचा जीव घेतला एका हत्यारानं, हे फॅक्ट दिसते तुम्हाला, आणि त्याला काय म्हणायचं हे त्याचं इंटरप्रिटेशन आहे.